हैदराबाद गॅजेटनुसार बंजारा समाजाने ST प्रवर्गातून आरक्षण मागण्यास सुरुवात केलेली आहे. त्याला आता आदिवासी समाज प्रखरपणे विरोध करताना दिसत आहेत. आज आदिवासी समाजाने नांदेडच्या किनवटमध्ये मोर्चा काढला. आमदार भीमराव केराम यांच्या नेतृत्वात हा मोर्चा काढण्यात आला. आपल्यासोबत आमदार भीमराव केराम आहेत आणि आज मोर्चा काढला, काय सांगाल, कशा पद्धतीने हा मोर्चा होता आणि काय नेमकी मागणी होती?
नाही, हैदराबाद गॅजेटचा संदर्भ देऊन काही लोक आदिवासीमध्ये आम्हाला समाविष्ट केलं पाहिजे अशा पद्धतीची जी मागणी घेऊन या ठिकाणी जी त्यांनी मोर्चा काढलेला होता, त्या मोर्चाला प्रत्युत्तर म्हणण्यापेक्षा सरकारने अशा पद्धतीचा चुकीचा निर्णय त्या ठिकाणी घेता कामा नये हे आठवण करून देण्यासाठी म्हणून आमच्या घटनात्मक जे अधिकार आहेत, आमचे जे हक्क आहेत त्याचं संवर्धन झालं पाहिजे, त्याचं संरक्षण झालं पाहिजे अशा पद्धतीचा असणारा आरक्षण बचाव अशा पद्धतीचा असणारा आता आमचा आक्रोश मोर्चा या ठिकाणी होता. कुठल्या जमातीच्या किंवा कोणाच्या विरोधामध्ये हा मोर्चा नव्हता. तर त्याच्यामुळं त्यांच्या डोक्यातून काढून टाकलं पाहिजे. जर ते आदिवासी असतील तर आदिवासीमध्ये समाविष्ट करा अशा पद्धतीची मागणी करून त्या ठिकाणी मोर्चे वगैरे आंदोलन करण्याची काय आवश्यकताच नाही. क्लिअरकट भारतीय संविधानामध्ये ज्या काही जमातीच्या ज्या काही परिशिष्टामध्ये ज्या नोंदी आहेत त्याच्यामध्ये कुठल्या प्रकारचा त्याचा अंतर्भूत नाही, कुठल्या प्रकारचा त्यांचा उल्लेख नाही. असा असताना सुद्धा जाणीवपूर्वक अनेक वर्षापासून अशा पद्धतीचा प्रयत्न जे हे लोक करतात हे पुढं होता कामा नये हे शासनाला निदर्शनास आणून देण्यासाठी सबंध किनवट माहूर भागातल्या सकल आदिवासी समाजाच्या नेतृत्वाखाली हा विराट अशा पद्धतीचा असणारा आमच्या आरक्षणाच्या हक्कासाठीच असणारा हा मोर्चा या ठिकाणी होता आणि दुसरं काही वेगळं असं नव्हतं.
पुढची भूमिका नेमकी काय असणार आहे शासन दरबार?
सरकारचा एक लोकप्रतिनिधी म्हणून या ठिकाणी सरकारला आम्ही आमची भूमिका त्या ठिकाणी स्पष्ट केलेली आहे. सरकार आमच्या बाजूने सकारात्मक त्या ठिकाणी आहे. आजच त्या संदर्भामध्ये जी बैठक होती, परंतु आज मोर्चा असल्या काळामध्ये मला बैठकीला जाता आलं नाही. उद्या ती बैठक होणार आहे आणि त्या बैठकीमध्ये सविस्तर या राज्यामधले सगळे 4 खासदार आणि 25 आमदार आपली भूमिका त्या ठिकाणी आम्ही स्पष्ट मांडणार आहोत आणि त्या भूमिका मांडल्यानंतर राज्याचे मुख्यमंत्री निश्चितच या संदर्भामध्ये निर्णय घेतील, कारण मुख्यमंत्र्यांना सुद्धा माहित आहे अशाच पद्धतीचे या अगोदरच्या सरकारने सुद्धा अशा पद्धतीचे त्यांचे प्रस्ताव पाठवलेले असताना केंद्र सरकारने त्यांचे सगळे प्रस्ताव वापस पाठवलेले आहे. त्याच्यामुळे हे सरकारला माहित आहे की या ठिकाणी पाठवून काही उपयोग होत नाही, परंतु कुठल्या तरी मताच्या राजकारणासाठी काहीतरी ठराविक आमदारांना हातासोबत घेऊन त्या त्या भागातल्या समाज त्यांचा असल्या कारणाने त्या लोकांना हातासोबत करून पेशी फोटो पेस्ट अशा पद्धतीचं पत्र देऊन सरकारवर दबाव आणण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न करतात. याची असणारी आठवण आम्हाला सरकारचं प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी आम्हाला आठवण करून त्या द्यायचा आणि निश्चितच सरकार आमच्या बाजूनच राहणार आहे, आमच्यावर कुठल्या प्रकारचे त्या ठिकाणी अन्याय होणार नाही अशा पद्धती आम्हाला त्याची खात्री आहे.
निश्चितच हे होते आमदार भीमराव केराम आणि बंजारा समाजाने सरकारवर दबाव टाकण्याचा जरी प्रयत्न केला असला तरी सरकार आमच्या बाजूनेच असणार आहे, मुख्यमंत्री आमच्या बाजूनेच असणार आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात निश्चितच हे संपूर्ण जे आमच्या बाजूने आदिवासी समाजाला नक्की न्याय मिळेल अशी भावना आमदार भीमराव केराम यांनी व्यक्त केलेली आहे. Sanjay Suryavanshi, Saam TV news, Kinwat, Nanded.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.